Akkalkuwa विधानसभा शिवसेना शिंदे गटाचे आमदार आमश्या पाडवीवर Akkalkuwa पोलीस ठाण्यात खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यावर सखोल चौकशी व्हावी म्हणून आमदार आमश्या पाडवींचे समर्थक व शिवसेना महिला पदाधिकारी कार्यकर्त्यांनी महाकाली मंदिर ते तहसील कार्यालयापर्यंत निषेध रॅली करत तहसील कार्यालयावर मोर्चा केला. पुढील पंधरा दिवसात चौकशी होऊन गुन्हा मागे घेण्यात आला नसल्यास रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असे समर्थकांकडून निवेदन देण्यात आले.
आमच्या दादा आगे बढ़ो.
सरलाताई पाडवी.
आज महिला मोर्चा कहा काटा मालो?
महिला मोर्चो है की काडूलो मालू है कामशा दाब जो विरोधी पक्षा वाला है ती जे बाई है ती यू विनय भंगू इंजाम आमशा दाब लागवी हो तिया खातूर आमू हो मोर्चो काढ्यो बायू.
विनय भंग जो मॅटर जो आहे काय कोणला था नेमका?
नेमको अंजुताई तिया पोरी सरपंच है तियू जे ब्लॉक काम जर चालू आथो तिही त तिया म्हणजे रस्ता काम नाही केरा देहले तिया खातूर आमसे म्हणजे ती बायूल सरपंच बाई है तियूल ठोकी बोट है तिया खातूर आमसे दादो बाई आखा गियो के सरकारी काम है वीजा दिया तिया खातूर तिया नहीं की लाग्यो का आमसे दादा म्हणजे आमदारू हमने ठोक्यो है कि आखी तो विनय भंगू इंजाम ती बाई दादा लागवी.
ते ग्रुपम जे व्हिडिओ फिरी राहिला त्याबद्दल तुम्ही काय आखताय?
ते तो खोटा व्हिडिओ है ते तो काय केडो मी बोनावीन टाकी देना ते बाई जर एक एका माटी ते बाई हाय ना हा तर ते बाई ते खोटी बाई है तर ते व्हिडिओ तर खराब टाकीच नाही ते.
आज या निवेदन तुम्ही काय मांग केली आहे?
आम्हा आज निवेदन मांग केली आहे कासव आमच्या दादा आमदार आहे तिया जो गुन्हो विनय भंगू दे दिलो है तो खोटो है तिया खातूर तो खोटो म्हणजे आमने न्याय जाण जोजी आमच्या दादाला.
तुम्ही जर निवेदन आपलं त्याबद्दल तुम्हाला खेरच न्याय नाही मिळला तर तुम्ही काय केला?
आमू रस्तो रोको आंदोलन की हूँ अगला आजी आजी जो मोडो है मोडो काय भी मोडो आंदोलन की सकते हैं हम आजी. हाँ.
मी दुर्गा प्रदीप पाडवी, सरपंच, अ, ग्रुप ग्रामपंचायत सिंगपूर बुद्रुक.
आज जो महारॅली करा माली महिला, काय कारणात?
आमू महारॅली के केरुला कारणामा आमच्या दादा जे आता नवनिर्वाचित आमदार आहेत त्यांच्या विरोधात कोणीतरी अ, म्हणजे समोरच्यांनी असं विरोधी पक्षांनी असं हे केलं की विनयभंग झालाय बा, आमच्या पाडवींनी विनयभंग केलाय आमचा, असं ते एक लेडीज आहे तिला समोर करून त्यांनी अ, म्हणजे निवेदन दिलं आहे किंवा पोलीस स्टेशनला अ, गुन्हा दाखल केला असल्यामुळे आम्ही अ, इथे आज उपस्थित आहे.
आज काय कारण लोकांना?
आज अ, इथे जर असं बघायला गेलं तर दोन्ही तालुके म्हणजे धडगाव तालुका, अ, धडगाव आणि Akkalkuwa हे आजूबाजूचे सर्व अ, बहिणी आमच्या दादांच्या सर्व उपस्थित आहे आणि अशा हजारोच्या संख्येने उपस्थित आहे.
काय कारणार्थ महारॅली काढलो?
महारॅली काढूला आम्हा एकूच कारण आथो की आमच्या दादा जो गुन्हो दाखल वेल होय तो चुकीचो गुन्हो आहे आणि तिया विरोध केरा खातुरे आणि तो कॅन्सल केरा वाला खातुरे त्या मोठ्या बोया ही उपस्थित आत्या.
काय ग्रुप में जो व्हिडिओ फ्री रह रहे है, त्या व्हिडिओ बाद काय आखा मागते?
नाही, ते तर एक षडयंत्र आहे. तो एक ही आहे का आमच्या दादाले आम्ही एखाद्या अं, जे मंत्रीपद मिळूला शक्यता आहे ही समोरच्या व्यक्तीने मालूम पड्यो, त्यामुळे तिया पे आम्ही आमच्या दादाले एक ही फाचला ना की सकते, त्यामुळे तियाने तिया एंडो गुन्हा दाखल कीने विनयभंगा गुन्हा दाखल केयो म्हणजे आमच्या दादाला काय ते बी डॅमेज करूला फाचला, ते या खातुरे तिया षडयंत्र आहे.
आज जो तुम निवेदन आपलो आहे, निवेदन सही उत्तर नहीं मिले, जवाब नहीं मिले, तर तुम काय पग उठावा?
नाही, आमू आज निवेदन देतो या सही उत्तर है किंवा सही आमने हे व्यवस्थित केडवा नाही मिल्या हाती या नंतर आमू हूँ एक तर रास्ता रोको की हूँ नाही तर आजी आमू वेगळो विचार की हूँ हाती आमू आमचा दादा खातूर काय बी केरा तयार आहे.
धन्यवाद.
ओके.